कुठे पियुष हा ती चौकात होतो तिथे ते जुन्या गावामध्ये तर तुमच्या शिवसेनेच्या पोरांनी ते कृषिकाचा व्हिडिओ काढला आणि तुम्ही सपोर्ट करतात लाज वाटतात का तुम्ही नाही काढला व्हिडिओ डाऊट पोलीस ऐकून बोट वगैरे नाही जरा आहे जरा तुला थोडीफार तरी जरा वाटली पाहिजे सारखी नाही बहीणच आहे पण आम्ही काही सपोर्ट वगैरे नाही केला ऐकतो का जरा तिथे थोबड्यात लावली पाहिजे ना दोन तीन नाही नाही बरोबर पण त्यांनी तसं काही केलं नाही ताई असं त्यांनी सांगितलं डायरेक्ट असं केलं नाही ठीक आहे डाऊटफुल झालं तिथं कुठं काय बोललं ताई त्याला फक्त एवढंच बोललं की तू असं डायरेक्ट काय तिथे जाऊन बसला तो दोन वेळा तसं झालं ना बरोबर हा मग नाही पण ताई त्यांनी तसं काही केलं नाही आणि मी असं त्याला वगैरे नाही धिंगा करून ठेवल बरं हे लक्षात ठेवा बरोबर आहे म्हणणं पण हो ताई बरोबर आहे तुमची असली असली आमची तर मुलगीच आहे सोबत लावले पाहिजे का अजून तिथे तमाशे बघितले पाहिजे तुम्ही आम्ही त्या पोलिसाला एवढंच म्हटलं की तू डायरेक्ट असं करतो तुला वाटलं तर कंप्लेंट करून केलं तर काय बिघडलं ती माझी मुलगी होती तिच्या सेफ्टीसाठी मी ठेवलं ना लोकांना तिथे आमची काय नाही आमची का एकच आहे तोच्याबद्दल काही विषयच नाही काही असतं ना तर तुम्ही ह्या पर्यंत गेले नसते नाही नाही बसलेले म्हणजे तिथूनच गेले आमदार साहेबांचा काही विषयच नाही त्यात काय तर त्यांचेच लोक होते ना त्यांचे लोक म्हणजे ते तिथले सर्व हेच मुलं तिथं व्हाई सर्वाने पिवुष तुझ्याकडनं तरी मला मी तिथं असं काही पक्षात जा सपोर्ट वगैरे पण जरा सपोर्ट वगैरे नाही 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 सपोर्ट वगैरेचा विषय नाही आणि त्याला त्या चोपडेला असं काही बोललो नाही चुकीचं त्याला फक्त एवढंच म्हटलं की तू असं डायरेक्ट करायचं पडली जर ती जर माझ्या मुलीच्या नंतर सांगितलं ते हे पण हा विषय पण माहिती नव्हतं पैशाला बोलला नाही मी नाही बोललो आणि कसं की त्याला विचारा चोपडेला मी त्याला बोललो नाही आणि ताई तिथं मला विषय केल्यानंतर माहिती पडला की काय पहिले तर विषय माहिती नव्हता आम्ही तिथच उभे होते खालती ते सर्व झाल्यानंतर विषय तुला मी पोलीस स्टेशनला मी सगळ्यांना तुमचे नाव टाकणार ना आहे लक्षात ठेवा तुम्ही तुम्हाला आमदाराकडे जायचं की कोणाकडे शिंदे साहेबांकडे जायचं मी तर काही घरच्यांवर घरच्यां काय चुकीचं केलं नाही तुझा काय अधिकार पोलिसाला बोलायला काय बोललो काय बोललो त्याला काय काय अधिकारी बोललो मी त्याला हो काहीच बोलला नाही तिथे ते फक्त अरे मी तिथं नाहीये चोपडेला विचारा मी त्याला तू शेबक तू विसरू नको तुझ्या माझे उपकार आहे माझ्या परीक्षा बाबतीमध्ये पद्धतीवर या असेल ना तू तुला सोडणार नाही मी लक्षात ठेव तुम्ही